तुम्ही बघू शकता ह्या दुधाला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. मस्त त्याच्यामध्ये आपण विलायची आणि जायफळ घातले तर त्याचा खूप छान सुगंध सुद्धा येतोय. एकदम मस्त झालेला आहे आणि आता याला घट्टपणा सुद्धा बऱ्यापैकी आलेला आहे. कोणताही सण असला की त्यासाठी जो विशिष्ट पदार्थ बनवला जातो त्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक वेळेस येत असते आणि ती सुद्धा तुम्ही रेसिपी बघत असतात. आता सुद्धा आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमा येत आहे आणि कोजागिरी पौर्णिमा हा सुद्धा आपल्याकडे सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सगळ्यांच्या घरी आवर्जून मसाला दूध बनवलं जातं. आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती हीच आहे की मसाला दूध. मसाला दूध खरं तर बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही असं म्हणाल की कारण आपण मसाला आणतो आणि लगेच दुधामध्ये मिक्स करून मसाला दूध तयार होतं. तर तुम्ही सगळेजण आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरचे जेवढे व्हिडिओ बघितले आहेत ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. अगदी तसंच आजचा सुद्धा जो व्हिडिओ आहे तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण ह्याला जो लागणारा मसाला आहे तो मसाला आपण विकत आणणार नाही तर घरी बनवणार आहोत. आणि हा मसाला बनवायला खूप सोपा आहे. शिवाय या मसाल्याची जी टेस्ट आहे ती सुद्धा अप्रतिम लागते. रंगसुद्धा यामुळे सुरेख येतो आणि आपलं जे दूध आहे ते घट्ट होतं. तर चला तर मग अजिबात वेळ न घालवता मसाला दुधाचा जो मसाला आहे तो कसा बनवायचा हे आपण बघूया. यासाठी लागणारे साहित्य: काजू, बदाम, पिस्ता, वेलची पूड, जायफळ, केसर, हळद, साखर आणि दूध. हे दूध मी 1 लिटर घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आत्ता आपल्याला केसर जे आहे हे सगळं दुधामध्ये घालायचं आहे आणि हे दूध मंद आचेवरती गॅसवर ठेवायचं आहे. केसर आपण दुधामध्ये यासाठी अगोदर घातलेला आहे. केसरमुळे दुधाला रंगसुद्धा छान येतो आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो दुधाला लागला जातो. आत्ता 5 ते 10 मिनटं हे केसर असंच दुधात छान उकळी येऊ द्यायचे आहे, तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवायला घेऊया. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काजू जे आहेत मिक्सरमधून बारीक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता आपले काजू जे आहेत ते बारीक वाटून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याची मी बारीक अशी पूड केलेली आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर बदाम आणि पिस्ता जे होतं ते मी बारीक वाटलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा दूध पित असतो तेव्हा ह्याचे दाणे लागले पाहिजे, त्यामुळे हे थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि काजू इतके बारीक करून घेण्याचं कारण असं आहे की यामुळे दुधाला घट्टपणा येतो, आपल्याला दूध जास्त वेळ आटवण्याची गरज पडत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं दूध जे आहे ते तयार होतं. आता आपण हे वाटलेले काजू आहेत ते एका वाटीत काढून घेऊयात. अगदी तसंच आता हे बदाम आणि पिस्ता होता ते पण एका वाटीत घ्यायचं, त्यामध्ये वेलची पूड घालायची, सोबतच आत्ता यामध्ये थोडंसं जायफळ किसायचं, अगदी थोडं, जास्त नाही. आणि यामध्ये आता हळद जी आहे ती हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं.
या मसाल्यामुळे आपल्या दुधाला चव पण खूप छान लागते, कारण यामध्ये आपण वेलची घातलेली आहे. रंग तर अजूनच छान येतो कारण आपण हळदसुद्धा घातलेली आहे. आणि घट्टपणा यायचं कारण असं आहे की मगाशी मी सांगितलं काजू एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत. इथे जर तुम्ही आता बघितलं आपलं जे दूध आहे त्याला ऑलरेडी थोडासा पिवळा रंग आलेला आहे केसरमुळे आणि त्याला कायम असं आपल्याला सारखं ढवळत राहायचं, ज्यामुळे ते खाली पातेल्याला लागलं नाही पाहिजे, चिटकलं नाही पाहिजे. आता ह्याला छान उकळी तर आलेली आहे. आता या दुधामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर मगाशी आपण केसर घातलं होतं, आता हा जो सगळा मसाला आहे तो हा मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा. हळदीमुळे आपल्या दुधाला अजूनच छान रंग येतो. बरेच जण खायचा रंग जो असतो तो विकत आणतात आणि तो विकतचा रंग घालतात, तर तसं न करता आपल्याला हळद घालायची आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर खूप जास्त नाही घातलेली मी, कारण खूप जास्त गोड दूध नको आहे म्हणून. आणि आता हे दूध आपल्याला 5 ते 10 मिनटं असंच ढवळत राहायचं आहे, कारण यामधला जो मसाला आहे तो खाली पातेल्याला चिटकला नाही पाहिजे, नाहीतर मग करपल्यासारखा वास येतो. आता 10 मिनटं मी असंच ह्याला ढवळत राहते. तुम्ही बघू शकता ह्या दुधाला खूप सुंदर असा रंग आलेला आहे, मस्त. त्याच्यामध्ये आपण विलायची आणि जायफळ घातले तर त्याचा खूप छान सुगंधसुद्धा येतोय, एकदम मस्त झालेला आहे. आणि आता ह्याला घट्टपणासुद्धा बऱ्यापैकी आलेला आहे, तरीसुद्धा अजून आपल्याला 5 मिनटं तरी ह्याला अजून असंच ढवळत राहायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेच लाईक करून घ्या, तोपर्यंत मी ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे आता आपलं मसाला दूध जे आहे ते तयार झालेलं आहे. ह्याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. शिवाय घट्टसुद्धा झालेला आहे आणि वेलची जायफळ घातले तर त्याचा खूप सुंदर असा वास येतोय. तर या वर्षीच्या कोजागिरी पौर्णिमेचं हे मसाला दूध जे आहे तुम्ही सुद्धा घरीच बनवा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि हा मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की सांगा, तुम्हाला खूप आवडेल. पण तुम्ही बनवलेलं जे मसाला दूध आहे ते कसं झालंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.